आज आपण बनवणार आहे puranache modak आणि ते थोडेसे वेगळ्या पद्धतीने. दोन वाट्या डाळ घेतलेली आहे, चणा डाळ, तर ती चांगली स्वच्छ धुवून घ्यायची दोन ते तीन पाण्याने. यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं. ही डाळ आपण कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. तीन वाट्या पाणी घालायचं आणि कुकरला झाकण लावून चांगली ही डाळ मऊ शिजवून घ्यायची. आता याप्रमाणे डाळ चांगली शिजवून झालेली आहे. तर आता आपल्याला यातील पाणी काढून घ्यायचं आहे. डाळीमध्ये खाली पाणी आहे, डाळीचं पाणी काढून घेतलेलं आहे. ही जी आपण डाळ शिजवून घेतलेली आहे तो कुकर गॅसवर ठेवायचा, मिक्स करायचं, जेणेकरून यामध्ये जो पाणी असेल थोडंफार तर ते पाणी निघून जाईल आणि पुरण पातळ होणार नाही. थोडंसं कोरडं झालं पाहिजे. तर हे परतवत असताना यामध्ये एक छोटा चमचा साजूक तूप घालायचं आणि याप्रमाणे मिक्स करत राहायचं आहे एक मिनिटासाठी. गूळ विरघडल्यावर गुळाचं पाणी या डाळीमध्ये मिक्स होतं आणि पातळ पुरण जरा जास्त पातळ होतं. डाळीने पाणी सर्व सोक करून घेतलेलं आहे. आता यामध्ये गूळ घालायचा. मी आता दोन वाटी चणा डाळ घेतलेली होती, त्यामध्ये दीड वाटी गूळ घालते आहे. आपण आवडीनुसार कमी जास्त गूळ यामध्ये घालू शकता. गूळ घातल्यावर पुन्हा दोन ते तीन मिनिटासाठी मिक्स करून घ्यायचं, गूळ विरघळेपर्यंत मिक्स करत राहायचं आहे, खाली लागायला नको पुरण. ऑलरेडी आपण ही डाळ चांगली मऊ शिजवून घेतलेली होती. गूळ विरघळल्यावर ती छान पुरणासारखीच तयार झालेली आहे. तर आपण ही मॅशरच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने याप्रमाणे याचं पुरण इथंच कुकरमध्ये तयार करून घेऊ शकतो. वेलची आणि जायफळ पूड घालायची आणि मिक्स करून घ्यायचं. एक चमचा तूप घालायचं आहे तव्यावर आणि या तुपावर आपल्याला थोडासा सुका मेवा घालायचा आहे. आवडीनुसार कुठलाही घेऊ शकता आपण. तळणीचे मोदक तयार करूया. यासाठी आपल्याला याप्रमाणे पुरीसारखं पीठ तयार करून घ्यायचं आहे. एक वाटी पीठ घ्यायचं, त्यामध्ये एक चमचा गरम केलेलं तुपाचं किंवा तेलाचं मोहन घालायचं, थोडंसं मीठ घालून याप्रमाणे घट्ट पीठ तयार करून घ्यायचं आहे, ज्याप्रमाणे आपण पुरीसाठी पीठ मळतो त्याप्रमाणे. आता आपण याचे मोदक तयार करून घेऊया तळणीचे. मोदक छान तळून घ्यायचे.